औरंगजेब हा सध्या संयुक्तिक मुद्दा नाही. नागपूरच्या घटनेनंतर संघाचं मोठं वक्तव्य, काँग्रेसकडून भूमिकेचं स्वागत. राज्यात नागपूरमधील हिंसाचाराच्या घटनेनंतर सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठली असून गृहमंत्री devendrafadnavis यांच्या नागपुरात ही घटना घडलेली आहे. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या नागपुरात दोन गटातील तणावावरून झालेल्या हिंसाचारानंतर भाजपच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातो आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या विचारांशी जोडलेल्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने आंदोलन सुरू केलेलं आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाका, महाराष्ट्रात क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर नको अशी भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी घेतली. त्यातच महायुतीचे मंत्री नितेश राणे यांच्या सातत्याने येणाऱ्या वक्तव्यावरून दोन समाजात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप केला जातोय आणि त्यामुळे राज्यात औरंगजेबाची कबर हा मुद्दा केंद्रस्थानी असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हा मुद्दा संयुक्तिक नसल्याचं म्हटलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचारक सुनील आंबेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन संघाची भूमिका मांडली. सामाजिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी कुठलाही हिंसाचार हा चांगला नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही हिंसाचाराचं समर्थन करत नाही. नागपूरमधील हिंसाचाराच्या घटनेचा पोलीस तपास करत आहेत, मात्र औरंगजेबाचा मुद्दा आता संयुक्तिक नाही अशी भूमिका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं सुनील आंबेकर यांनी मांडली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी रेशीमबागेतील स्मृतिभवनात जाणार का याबद्दल स्पष्टता नाही, मात्र मी एक सांगू शकतो की अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना हेडगेवार स्मारकावर गेले होते, असंही सुनील आंबेकर यांनी म्हटलेलं आहे.
सर, जो नागपुर में हो रहा है और जो हम वायलेंस देख रहे हैं, I want to know how important it is because it happened a few meters away from the headquarters of the RSS. Is Aurangzeb relevant today? And the Chief Minister of Maharashtra also said that this was a pre-planned attack. And right now we also have the police also investigating this. What is your take? What is the RSS take on this? It was led by the VHP there. What do you think is the RSS take on this?
See, any type of violence is not good to the health of the society. And I think police have taken the cognizance of it. And so I think they will go into the details. And that's the point.
Is Aurangzeb relevant today? Do you think the tomb should be moved?
I think not relevant. Okay.
So ಎಲ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.